Audio Jungle. Audio Jungle.
मेटे यांचं अपघातात दुःखद निधन झालं. बीड तालुक्यात एका छोट्याशा गावात, राजेगाव या गावात जन्माला आलेला हा तरुण, ज्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जन्माला आल्यानंतर देखील मुंबईसारख्या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी ते या मुंबईला आले. त्याच्यावरती कुठंतरी कडक कारवाई होणं गरजेचं आहे, कारण लेन जरी तीन चार जरी असल्या तर मोठमोठे जे काही बसेस असतात किंवा ट्रेलर ट्रॉल ट्रेलर असतात, हेवी ड्युटी व्हेकल्स असतात, ते कुठेही चालतात, कुठल्याही लेनमध्ये, म्हणजे उजवीकडच्या, मधल्या, ह्या त्या. वास्तविक त्यांच्याकरता जी लेन आहे ती शेवटची म्हणजे लेफ्ट साईडची कडेची लेन असते, त्याच्या बाजूची लेन असती ती कमी वेगाने चालणार, म्हणजे जे गाड्या चालतात त्या त्यांच्याकरता. आणि मग तिसरी जी लेन आहे ती थोडेसे ज्यांचं स्पीड जास्त असतं आणि जी बाकी एकदम राईट साईडची लेन असते ती फक्त ओव्हरटेकिंग करता असते. म्हणजे जगात सगळीकडं हे पाळलं जातं आणि हे शासनाने याच्यावरती आणि खास करून जे वाहतूक म्हणजे कुठलंही वाहतूक डिपार्टमेंट आहे त्यांना कडक सूचना देणं गरजेचं आहे. आज दुर्दैवाने त्याच प्रकारे मेटे साहेबांचा जे ॲक्सिडेंट झाला आणि असे अनेक ह्याच्या अगोदरसुद्धा ॲक्सिडेंट झालेत, त्यांच्यासुद्धा कुटुंबाला अशाच प्रकारे अशा दुःखद प्रसंगाला सामोरे जावं लागलं. आणि एवढंच विनंती आहे की हे त्यांनी लवकरात लवकर त्यांनी त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्य काळात असे जे काय ॲक्सिडेंट्स आहेत हे होऊ नयेत आणि टाळले गेले पाहिजे.
इतका महत्वाचा मार्ग असूनही तिथे वैद्यकीय सेवा वेळेत पोहोचली नाही. आसपास कुठले रुग्णालय नाहीये. महत्वाचा राज्यमार्ग आहे, पण तिथे वैद्यकीय सोयी सुविधा आजही का वानवा आहे?
वास्तविकरित्या जर मला विचारलं तर जे काही नॉर्म्स असतात नॅशनल हायवेचे असतील तिथं किंवा जे काय एक्सप्रेसवे हा नॅशनल हायवेचाच भाग झाला, ठिकठिकाणी त्या टेंडर जे असतं त्याच्यात ते काय त्याला म्हणतात टेंडर फॉर्म किंवा जे काय असतं त्याच्यात त्याच्यात तिथं जो कोण ते ते ऑपरेट करणारा असतो त्या हायवे म्हणजे जे ज्याला टेंडर मिळालं असतं त्याची ती जबाबदारी असते तिथं ॲम्ब्युलन्स ठेवणं, त्यानंतर हे जे काय आपण जे म्हणाला वास्तविक असे ठिकठिकाणी असे प्रायमरी म्हणजे ट्रॉमा केअर युनिटचं निर्माण होणं गरजेचं आहे आणि ते करतील.
आता मी ताईंना भेटलो, ताई बोलण्याच्या मनस्थितीत नाही. मी ताईंना सांगितलं की ताई तुम्ही स्वतःला सावरा, हे आता दुःख तुम्हाला सहन करावं लागेल, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे, परंतु कुठल्याही धर्मपत्नीला आपला स्वतःचा सहकारी असा अचानक सोडून जाणं व्यवस्थित असताना, आणि त्या मला तेच सांगत होत्या की दादा कधी ह्यांनी स्वतःचा फोन बंद ठेवला नाही. मला ज्यावेळेस सकाळी ही बातमी कळली त्यावेळेस त्यांच्याकडं त्यांचा जो नंबर आहे तो नंबर मी लावायचा प्रयत्न केला, कारण मला पहिल्यांदा असं कळलं की ॲक्सिडेंट झाला, परंतु त्यांना एम जी एम हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे आणि परिस ठीक आहे तब्येत, पण म्हणून ते फोन लावायचं तर तो फोन कोणी उचलत नव्हतं. मग थोडंसं मला जरा शंका यायला लागले आणि नंतर एकाने मला सांगितलं की नाही दादा, हॉस्पिटलमध्ये न्यायच्या आधीच त्यांचा त्यांनी प्राण सोडलेले आहेत. आणि असं झाल्यावर नंतर मग मी ताबडतोब पुण्यातनं निघालो आणि इथं आलो. आणि माझ्या आधी काहीतरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पण येऊन गेले. साधारण कुटुंबियांचा अजून ते कुटुंबीय बोलण्याच्या त्यांच्या भगिनी तिथं आहेत, त्यांच्या धर्मपत्नी तिथं आहेत, बाकीचे सगळे सहकारी आहेत, ही सगळे त्यांचे सपोर्टर आहेत. आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं की आता हे सगळं झाल्यावर बीडला त्यांच्या गावाकडे त्यांना न्यायचं आणि तिथं अंत्यविधी करायचा, अशा प्रकारची चर्चा आता माझ्या कानावर त्या ठिकाणी आलेली आहे. त्यांचे काही रिलेटिव्ह हे झारखंडला आहेत, तिक अहमदाबाद अहमदाबाद तिकडून यायला जरा वेळ लागेल आणि तिथनं येईपर्यंत थोडंसं इथंच ठेवतील असं वाटतंय, कारण मुंबई एअरपोर्टला उतरल्यानंतर तिथून हे जवळ पडतं आणि त्याच्यानंतर जे काही सगळे घरातले ठरवतील त्या पद्धतीनं पुढच्या गोष्टी ठर होतील.
दादा.
नाही नाही एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मराठा समाजाच्या करता अनेक वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने मोठ्या प्रमाणावर झाली, परंतु शेवटपर्यंत विनायकराव मेटे हे ह्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशाच प्रकारची भूमिका ही त्यांनी शेवटपर्यंत ठेवली आणि ती निभावली देखील. आज देखील ते रात्रभर प्रवास करून का आले, का तिथं पहाटे पोहोचले होते, की त्यांना सकाळी सकाळी मुंबईमध्ये येऊन नंतर मुख्यमंत्री महोदयांनी लावलेल्या बैठकीला त्यांनी ह्या सगळ्यांना फोन केले आणि यांना सांगितलं की तुम्ही सगळे या, आंदोलन आपण करतो, परंतु आंदोलन करण्यापेक्षा आता मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेला आहे, तर चर्चा करून चर्चेतनं काही मार्ग जर निघाला तर ते जास्त सगळ्यांना उपयुक्त ठरेल, अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या आणि म्हणून ते तिकडं निघालेले होते बीडवरून. पण रात्रभर प्रवास आणि माझ्या माझं स्वतःचं मत आहे की त्या प्रवासात ड्रायव्हर रात्रभर जागा होता आणि त्याला कुठेतरी डुलकी लागली असावी आणि त्याच्यातनं हे सगळं घडलं असावं. अर्थात तुम्हीच मला आत्ता सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी करावी अशा प्रकारचं सूतोवाच केलं, त्याच्यातनं आणखीन चित्र स्पष्ट होईल. कारण काय कंटेनरच्या संदर्भातलं आहे, आता तुम्हालाही माहिती आहे की कंटेनरचा वेग किती असतो आणि कारचा वेग किती असतो हे आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. पण अतिशय एक हरहुन्नरी आणि सर्वांना हवा असा वाटणारा आमचा सहकारी आम्ही आज गमावलेला आहे. राजकीय वेगवेगळे पक्षामध्ये आम्ही असू, परंतु आमचे जे काही जिव्हाळ्याचे संबंध होते ते कधी कमी झाले नाही, त्याला कधी आम्ही लोकांनी अंतर पडून दिलं नाही, विनायकरावांनी पण नाही आणि मी पण नाही. आता ताईं पण बोलत असताना तेच सांगत होत्या. पण अक्षरशः चार दिवसापूर्वी पहिली अपॉइंटमेंट त्यांनी माझ्या देवगिरीवर घेतली होती. बराच वेळ आम्ही चर्चा केली. आता जे काही राजकीय घडामोडी आपल्या राज्यामध्ये घडतायत, घड घडल्यात त्याही बद्दल चर्चा झाली, आरक्षणाच्या संदर्भातली पण चर्चा झाली आणि तो पंधरा तारखेच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये देखील चर्चा झाली. ठीक आहे.
मेटे यांचा अपघात झालेला आहे. अ, काय नेमक्या तुमच्या आठवणी आहेत, काय सांगा?
असं आहे की तुम्हा सगळ्यांच्या संदर्भात माझं सकाळीच बोलणं झालं आहे. म्हणजे आजच्या दिवसाची सुरुवातच थोडी अतिशय धक्कादायक अशा प्रकारची होती. एका सामान्य कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये ज्यांचा जन्म झाला आणि त्या लहानशा गावातनं समाजाच्यासाठी भूमिका घेण्याचा निर्धार करून एखादी व्यक्ती राज्य पातळीवर कशी आपला प्रभाव प्रस्थापित करते याचं उत्तम उदाहरण म्हणजे विनायकराव मेटे होते. गेले अनेक वर्ष माझा त्यांचा परिचय होता. शेतकरी, शेती या प्रश्नाच्या संबंधीची आस्था त्यांच्या मनात होती आणि गेली वीस पंचवीस वर्ष मराठा आरक्षणाच्या प्रश्नाच्या संबंधी एक जनमत तयार करण्याची भूमिका त्यांनी केली आणि राज्यकर्त्यांच्या समोर हा प्रश्न प्रभावीपणाने मांडला. त्यांची जी सुरुवात झाली राज्य पातळीवर, मला आठवतं आहे की आर आर पाटील आज हयात नाही आहेत, पण आर आर पाटील आणि विनायकराव मेटे हे अत्यंत जवळचे सहकारी होते आणि त्यांच्यामार्फत आम्हा लोकांच्या बरोबर काम करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पहिल्यांदा राष्ट्रवादीचे आमदार म्हणून ते सहभागी झाले. पण नंतरच्या काळामध्ये त्यांनी एक भूमिका घेतली की आरक्षणाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि बाकीचं राजकारण न करता आरक्षणाच्या प्रश्नाच्यासाठी आणि युगपुरुष शिवछत्रपतींचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्मारक मुंबईच्या समुद्रात व्हावं यासाठी त्यांचा आग्रह होता आणि हेच एक व्रत म्हणून त्यांनी घेतलं आणि त्याच कामाच्यासाठी ते अखंडपणानं प्रयत्न करत होते. बाकीच्या सगळ्या राजकीय गोष्टीच्या पेक्षा सामाजिक गोष्टीवर त्यांचं अधिक लक्ष होतं. दुर्दैवानं आज ते आपल्यामध्ये राहिले नाहीत, पण ज्या कामाच्यासाठी त्यांनी संघर्ष केला, आग्रह केला, त्या कामांची पूर्तता करण्याच्यासाठी सगळ्यांचं सहकार्य करून त्याची पूर्तता कशी होईल हे बघणं अत्यंत गरजेचं आहे आणि माझ्या मते ती खरी श्रद्धांजली त्यांना होणार.
मुंबई पुणे हायवेवर या ठिकाणी दुःखद ॲक्सिडेंटमुळे निधन झालेलं आहे. एक मराठा समाजाचा मोठा चेहरा आज आपल्यातून गेलेला आहे की ज्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्याकरता कायम सहभाग घेतला होता. याची पोकळी आपल्या राज्याला भरून काढता येणार नाही. अशा उमद्या नेत्याला मी माझ्यातर्फे भावपूर्ण आदरांजली अर्पण.
नेते आणि खऱ्या अर्थाने आमचे सहकारी, आमच्यासोबत रात्रंदिवस काम करणारे, मराठा आरक्षणाकरता ज्यांनी संपूर्ण आयुष्य पणाला लावलं असे विनायकजी मेटे यांचं दुःखद निधन झालं. प्रचंड मोठी हानी महाराष्ट्रात झाली आहे. मराठा आरक्षणाचा आवाज हरपला आहे आणि या महाराष्ट्रावर मोठी शोककळा आलेली आहे. कालच मला त्यांचा फोन आला होता शुभेच्छा देण्याकरता आणि त्यांनी मला हे सांगितलं की शिवसंग्राम पक्ष आणि भाजप पक्ष हा दोघंही एकत्रितपणे या महाराष्ट्रात काम करेल असं त्यांनी मला सांगितलं आणि आज ही दुःखद घटना घडली आहे.
विनायक मेटे यांचं अपघाती निधन ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला याचं दुःख आहे की त्यांच्या तरुण वयात, कारण त्यांची तब्येत चांगली होती, माझे जवळचे मित्र होते, अनेक वेळा मला भेटलेले आहेत, दिल्लीला यायचे आणि विशेष रूपाने महाराष्ट्रामध्ये विकास कामामध्ये त्यांनी नेहमी भाग घेतलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्याशी जे अतिशय जवळचे संबंध होते. त्यांचं अपघाती निधन हे महाराष्ट्राचे नुकसान आहे आणि खरोखर आमच्या सगळ्यांचा एक मित्र आम्ही गमावलेला आहे. रोडमध्ये ॲक्सिडेंट्स होतात, अपघात होतात, लोक मृत्युमुखी पडतात, पण सगळ्यांनी आता संवेदनशील नागरिक बनलं पाहिजे. या अपघाताचं नेमकं कारण काय माहिती नाही, पण आपल्याला भारताला अपघातमुक्त केलं पाहिजे आणि तीच खऱ्या अर्थाने विनायक मेटेंना श्रद्धांजली होईल. आपण सगळ्यांनी आपल्या जीवाची काळजी घ्यावी, नियमाचं पालन करावं आणि ॲक्सिडेंट होणार नाही याची काळजी घ्यावी. जे घडलेली घटना आहे ती दुर्भाग्यपूर्ण आहे. मी त्यांच्या आत्माला